तर जवळजवळ आपण एकशे चोपन्न ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले लोक जिंकतील एवढी मेजॉरिटी दाखवते. आपल्याकडे एकशे पंचेचाळीस असेल तर आपलं सरकार होतं दोनशे अठ्ठ्याऐंशी पाहिजे. आणि म्हणून आपल्याला विधानसभेमध्ये सुद्धा आपलं सरकार आणायचं आहे. नवी मुंबईमध्ये महापौर पद आपलं आणायचं आहे. नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रातल्या अन्य शहरामध्ये जिथं जिथं महानगरपालिका आहे या सगळ्या ठिकाणी आपल्या उत्साहामुळे, आपल्या उमेदवारांच्या जिंकण्यामुळे एक नवी ऊर्जा मिळेल, नवीन ताकद मिळेल आणि त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभेला होईल, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला होईल आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडविण्यासाठी आपलं सरकार येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे कटिबद्ध असेल याची ग्वाही मी आपणास देतो. मी मंत्री राहिलो, महापौर राहिलो, महानगरपालिका कशी चालवायची हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगायची गरज नाही. शासनामध्ये मंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आमची जी टीम असते, कॅबिनेट मंडळ असतं, कॅबिनेट असते, त्यामध्ये सुद्धा जनतेच्या हिताची धोरणं कशा पद्धतीनं घेतली जातात, त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाते, हे सगळं आम्ही अनुभवलेलं आहे, केलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्रितपणे उतरावं. अनेक कार्यकर्त्यांचे अनेक प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न आहेत, शहराचे.
लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक घोषित करण्यात आली असून महाविकास आघाडीचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रमेश किर यांची वाशी येथे प्रचारसभा घेण्यात आली. राष्ट्रीय काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अनिल कौशिक यांनी प्रचारसभेचे आयोजन केलेले. यावेळी काँग्रेसचे राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार चंद्रकांत हांडोरे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. ठाणे लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला याचा सर्वांना दुःख आहे, परंतु आता हे दुःख विसरून कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सर्वांनी पुन्हा सज्ज झाले पाहिजे. महाविकास आघाडीचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजय करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, असे आवाहन चंद्रकांत हांडोरे यांनी उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना व मतदारांना केले.
नाही, महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघातनं निवडणूक लढवत आहेत. सन्माननीय पवारसाहेब, सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले, राहुलजी गांधी या सगळ्यांनी महाविकास आघाडीची जी महाराष्ट्रामधली लोकसभेची निवडणूक लढवली तशाच पद्धतीने येणाऱ्या सगळ्या निवडणुका, मग त्या विधान परिषदेच्या असतील, विधानसभेच्या असतील, शिक्षक मतदारसंघातल्या असतील किंवा ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीच्या असतील, या सगळ्या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा चंग बांधलेला आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय मोरे साहेब, सन्माननीय अनिल कौशिकजी आणि सर्व आमच्या आप पार्टीचे ठाकूर हे सगळे नवी मुंबईतले कार्यकर्ते नेते एकत्रित येऊन या ठिकाणी रमेश कीर यांना जिंकवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी महाविकास आघाडीची ही सभा झालेली आहे आणि सभेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आवाहन केलेलं आहे की आम्ही ताकदीनं लढू आणि रमेश कीर यांना निवडून आणू, अशा पद्धतीचा निश्चय या सगळ्यांच्या भाषणातनं आणि कृतीतनं दिसून आलेला आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे रमेश श्रीधर कीर हे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. सव्वीस जूनला होणाऱ्या निवडणुकीच्या नियोजनासाठी आजची सभा होती आणि या सभेचं नेतृत्व या ठिकाणी माननीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांनी केलं, त्यांनी मार्गदर्शन केलं. कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जी तयारी दाखवलेली आहे त्या तयारीच्या एकंदरीत स्वरूप पाहता रमेश कीर हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आहे. कारण हा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ गुजरातपासून गोव्यापर्यंत आहे. जरी असला तरी कार्यकर्त्यांनी व्यक्तिगतरित्या या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे की प्रत्येकाने एक पंचवीस मतदार किंवा पन्नास मतदार, शंभर मतदार अशी मतं अति असे मतदारांची जबाबदारी घेतल्यामुळं हा मतदारसंघ आम्ही नक्की जिंकू असा विश्वास कार्यकर्त्यांच्या मनामध्ये. आणि दुसरं की ह्या मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं की ज्या लोकांनी यापूर्वी काम केलं त्या लोकांचं काम पदवीधरांपर्यंत पोहोचलंच नाही. तर पदवीधरांच्या अनेक समस्या आहेत, अनेक त्यांचे मागण्या आहेत, त्यांचं म्हणणं आहे, हे आतापर्यंत कोणी ऐकलं नाही. मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धव साहेब, माननीय राहुलजी गांधी याचप्रमाणे सर्व नेते या ठिकाणी एक आपल्या विचाराची जी काही परचुंडी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवतील आणि हा पदवीधर मतदारसंघ ह्या कोकणाला न्याय देईल. जो कोकणावरती धनशक्तीने अन्याय केलेला आहे तो या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही भरून काढू असा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की लोकसभेमध्ये समोरच्यांनी धनाची बरसातच केली आणि ॲक्च्युली आम्ही निवडणूक नाही हारले, आम्हाला धनशक्तीने हरवला.
आणि परत ताकदीने राजीवसारखा एक नेता आम्ही भेटायला गेले, दुसऱ्या दिवशी लोकांचं काम करत होता. हे शिकण्यासारखं आहे. राहुल गांधी यांना लल्लू पप्पू मूर्ख असे हजारो कोटी व्हॉट्सअप खर्च केले तरी त्या व्यक्तीने रस्त्यावर उतरला, संघर्ष केला आणि या मोदीला ज्याला अहंकार होता एक लाख बावन्न हजार मतावर आणला त्यांनी. ही ही जो आदर्श आमच्या समोर आहे ना, आम्ही मोरे साहेब, आप पार्टी, भोईर साहेब आणि पक्षाचे आमचे सर्व कार्यकर्ते हे आदर्श घेऊन जसे उद्धव ठाकरे साहेब आजारी असून सुद्धा हिंमत नाही हारले आणि या निवडणुकीत त्यांनी पिंजून काढली. अरे शरद पवार साहेबासारखा चौऱ्याऐंशी वर्षाचा व्यक्ती हा तो व्यक्ती एक आदर्श म्हणून रात्र दिवस फिरला, ते आदर्श घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहे, पुढची पण लढणार आहे. आमचा अटूट रिश्ता आहे. आता तो आमची ओपन आघाडी आहे. आमची पहिल्या पण आघाडी होतीच, पहिल्या छुपी होती, आता ओपन झाली. आणि आपण एक पाहिला असेल विशेषकर आज जो लोक आले, आपण पत्रकार बंधू आहात, आपण नोटीस केला असेल, ते आम्ही लोक अशांना आणले, ते वोटर होते, आमच्या प्रेमामुळे आले. मोरे साहेबांनी, मी, आमच्या पक्षाने जो कामं केले त्या कामाची पोचपावत म्हणून आणि सहानुभूती ते लोक इथे आले होते आणि ती सहानुभूती शंभर टक्के आम्हाला जिंकून काढणार आहे.